आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रामनवमीनिमित्त काढा खास जय श्रीराम प्रतिमा असलेल्या रांगोळी. नाशिक. रामनवमीनिमित्त खास रामाची प्रतिमा असलेल्या रांगोळी डिझाईन साकारण्यात आल्या आहेत. रांगोळी आर्टिस्ट माधुरी पैठणकर यांनी रामनवमी साजरी करण्यासाठी अगदी काही दिवस उरले आहेत. देशभरात रामनवमीची तयारी जोरात सुरू झाली आहे. हिंदू देवता भगवान श्रीरामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्या व सर्वत्र रामनवमी साजरी करण्यासाठी सज्ज असताना देशाच्या इतर भागातील भक्त देखील उत्सुक आहेत. हा उत्सव विशेष बनवण्यासाठी विशेषतः जय श्रीराम प्रतिमा असलेल्या रांगोळी डिझाईन काढणे हा रामनवमी उत्सवाचा अविभाज्य भाग आहे. रामनवमीनिमित्त खास रामाची प्रतिमा असलेल्या काही रांगोळी डिझाईन्स काढू शकता. रामनवमीसाठी रांगोळी डिझाईन, जय श्रीराम प्रतिमा, श्रीरामनवमी विशेष रांगोळी, रामनवमीनिमित्त नवनवीन रांगोळी डिझाईन, अयोध्या राम मंदिर प्रतिमा रांगोळींच्या माध्यमातून काढू शकता. रामनवमीसाठी सुंदर रांगोळी डिझाईन. रामनवमीच्या दिवशी प्रत्येक घरात रामाची पूजा आणि दिवे लावण्यात येतात. आजकाल आपण सजावटीसाठी अनेक गोष्टींची मदत घेतो. कोणताही सण किंवा शुभ समारंभ असला की आपण घराच्या वेगवेगळ्या भागात रांगोळी काढतो. तुम्ही तुमच्या घराच्या वेगवेगळ्या भागात चमच्याने, थाळीच्या मदतीने सहज रांगोळी बनवू शकता. प्रभू श्रीराम रांगोळी डिझाईन. जर तुम्हाला वेगवेगळ्या रंगाचा वापर करून रांगोळी काढायची असेल तर या प्रकारची फ्लोरल डिझाईन रांगोळी तुमच्यासाठी योग्य असेल. यासाठी तुम्हाला चार ते पाच रंगांचे कलर कॉम्बिनेशन निवडावे लागेल. फुलांच्या कळ्या काढण्यासाठी माचीस वापरा. जर तुम्ही रांगोळी काढण्यात एक्सपर्ट असाल आणि तुमच्या घरातील मंदिरात वेगवेगळ्या रंगाच्या सहाय्याने रांगोळी काढण्याचा विचार करत असाल तर अशा प्रकारे तुम्ही प्रभू श्रीरामांचे चित्र देखील बनवू शकता. जर तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणात श्रीराम मंदिराची झलक दाखवायची असेल तर तुम्ही गोल आकारात डिझाईन बनवू शकता. चमचा किंवा माचीस वापरून त्यास योग्य आकार देऊ शकता. चित्राप्रमाणे तुम्ही श्रीराम मंदिर बनवू शकता आणि श्रीराम लिहू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बॉर्डरसाठी रंगीबेरंगी फुलेही बनवू शकता. हे करण्यासाठी आपण प्लेटची मदत घेऊ शकता. जर तुम्हाला रांगोळीची सोपी आणि सुंदर डिझाईन काढायची असेल तर अशा प्रकारे धनुष्यबाणाची डिझाईन काढू शकता. त्यामध्ये जय श्रीराम असं देखील लिहू शकता. त्यासाठी पांढरा आणि भगवा या दोन रंगांच्या मदतीने ते बनवण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन माधुरी पैठणकर यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक किरण घायदार.